ती अ, हॉटेलमध्ये मराठा समाजाची बैठक पार पडलेली आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने आज नियोजन झालेलं आहे. एकोणीस तारखेला जी अ, मोर्चा निघणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर त्या मोर्चाचं नियोजन होतं. आपल्यासोबत काही पदाधिकारी काय सांगणार?
मस्साजोगचे संतोष देशमुख आणि परभणीचे सर सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणावीस तारखेला क्रांती चौक ते विभागीय आयुक्त अशा प्रकारचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जन आक्रोश मूक मोर्चा असेल आणि या मोर्चामध्ये या पद्धतीचा संदेश दिला जाईल की यामध्ये सर्व धर्म, सर्व जातीय, सर्व पक्षीय लोकांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केले नव्हे, ते स्वतःहून या आमच्यामध्ये आलेले आहेत की आम्हाला सुद्धा या मोर्चामध्ये सामील व्हायचंय. कारण हा काय कुठल्या जातीचा, हा काय कुठल्या पक्षाचा हा मोर्चा नाही, तर हा सर्वसामान्य माणसाच्या तळमळीचा प्रश्न आहे, त्यांच्या आत्म्याचा प्रश्न आहे. कारण अशा प्रकारच्या गुंडगिरी, अशा प्रकारच्या संघटित गुंडगिरी, अशा प्रकारचे क्रूर कर्मे जर आपल्या हत्या करत असतील तर मराठवाड्याला शोभनीय नाही, महाराष्ट्राला शोभनीय नाही. म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन यावर न्याय हक्क मिळव <clears throat> मिळवण्यासाठी आणि सरकारला मोठी दाद मागण्यासाठी, सरकारवर दबाव आणण्यासाठी आम्ही हा प्रकार करत आहोत. त्यासाठी सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, महिला, मुली, सर्वजण आणि त्याचबरोबर त्यामध्ये जे पीडित कुटुंब आहेत, आमचे परभणीचं पीडित कुटुंब आहे सूर्यवंशीचं आणि मसाजोगचं जे पीडित कुटुंब आहे देशमुखांचं, या दोन्ही कुटुंबाला आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, त्यांना बोलवलेलं आहे आणि हेही राहतील. आणि मोर्चा हा अगदी शांततेत असेल. व्यापारी, उद्योगपती, कारखानदार, नोकरदार, शाळेवाले, शिक्षक, कॉलेज कॉलेजचे प्रतिनिधी या सर्वांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की सर्वांनी याच्यामध्ये शांततेत यायचं आहे. आपला मोर्चा दहा ते एक तीन चार तासामध्ये हा मोर्चा व्यवस्थित पद्धतीने क्रांती याचे क्रांती चौक विभागीय आयुक्तापर्यंत निघणार आहे. या पद्धतीने या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त लवकरात लवकर या गुन्हेगाराला, या क्रूरकर्म्याला फाशी, जिवंत मरेपर्यंत फाशी मिळावी आणि आता ज्यांना पकडले त्यांना परत सोडता कामा नये. यासाठी दबाव सरकारवर आणण्यापेक्षा आपले हाक, आमचा आक्रोश त्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून हा मोर्चाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
अ, नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे, काय सांगणार?
नियोजन सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येणार आहेत, महिला मुलीसहित या मोर्चामध्ये येणार आहेत आणि कुठल्याही जाती धर्माचं एकाचा या मोर्चा श्रेय नसून सर्व जातीचे सर्व धर्माचे एकत्र मिळून असा भव्यदिव्य असा मोर्चा संभाजीनगरमध्ये काढणार आहोत. आतापर्यंत संभाजीनगरमध्ये वेगवेगळ्या जातीचे आणि वेगवेगळ्या धर्माचे मोर्चे झाले, परंतु हा मोर्चा सगळ्यापेक्षा वेगळा राहणार नाही. कारण ह्या मोर्चामध्ये सगळ्या जातीला वाटतं की बा हा माझा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतील. कारण बीड ही महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र ही संताची भूमी आहे आणि संताच्या भूमीमध्ये एवढी घृणास्पद, एवढी घाणेरडी आणि जीवाचा थरकाप उडणारी जर घटना घडत असेल तर ही सगळ्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. सगळ्याच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश आहे आणि सगळ्याला वाटतं की बाबा याचे जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे. तो आक्रोश व्यक्त करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि त्या दृष्टीने आमची तयारी सुरू आहे. त्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकाला या मोर्चामध्ये सहभागी करून जी अशा प्रकारची जी क्रूर हत्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे, भविष्यात अशी हत्या होऊ नये, होता कामा नये. कारण ही जर हत्येचा जर व्हिडिओ बघितला आपण तर त्या दिवशी मी स्वतः जेवण केलं नाही, तर एवढी क्रूर हत्या झाली, असं बी होऊ शकतंय का? म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी एवढी घाणेरडी घटना घडली, जे कोणी दोषी असतील. आज काय महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी राजकारण केलं जाते, तर मला वाटतंय ही जी घटना आहे राजकारणाच्या पुढची घटना आहे. आणि जे ते धनंजय मुंडे असतील, ते मंत्री आहेत, त्यांच्याबद्दल मला आत्ताच काय म्हणायचं नाही, कारण माझ्याकडे प्रूफ नाही. परंतु वाल्मिक कराड त्यांच्या जवळच आहे आणि जर वाल्मिक कराडला जर मोकोका लागला असेल तर त्यांनी मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा दिला तर निपक्षपणे चौकशी होईल आणि गुरांना शासन होईल, अशी माझी मानसिकता आहे, अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्याचबरोबर अजितदादाला जर महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रतिमा स्वच्छ आणि सुंदर करायची असेल तर त्यांनी गुन्हेगाराला पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला सांगितलं पाहिजे, अशी माझी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो.
गृहमंत्री न्याय देतील असा विश्वास आहे?
आताच्या सगळ्या घडामोडीमधून पन्नास टक्के माझी आशा आहे गृहमंत्र्यावर आता निर्माण झालेली आहे, पण पन्नास टक्के जोपर्यंत ह्याचा जो आका आहे, आकाचा आका मध्ये जात नाही तोपर्यंत शंभर टक्के म्हणता येणार आहे की गृहमंत्री हे पॉझिटिव्ह आहेत म्हणून. पन्नास टक्के मी फक्त पॉझिटिव्ह आहे.
अ, सध्या जे एकोणीस तारखेला मोर्चा निघणार आहे, किती लोक येऊ शकतात असा अंदाज?
मला वाटतं की प्रचंड मोर्चा असेल, ते आकडे सांगता येणार नाही कारण माझ्याकडे माप नाही, पण मला ह्या सगळ्या एकंदरीत परिस्थितीतून असं वाटतंय आणि आम्ही वेगवेगळ्या जातीच्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांची जी चर्चा करतोय, बोलतोय, त्यामधून प्रचंड असा मोर्चा न भूतो न भविष्यती असा प्रचंड मोठा मोर्चा इथे निघेल.
अ, महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
मला एवढंच सांगायचंय की हा ही जी घटना घडलेली ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि एवढे दिवस उलटूनही आणि आपल्याला म्हणजे समाधान समाधान होईल असे त्या गुन्हेगारांना अजून सजा झालेली नाहीये. म्हणून मला एवढंच म्हणायचंय की आपला आक्रोश आणि ही जी वेळ, ही जी घटना घडलेली ही कोणत्याही कुटुंबावर येऊ नये ना अशी घटना घडू नये आणि ह्या ज्या कुठल्या म- अशा वाईट प्रवृत्तीच्या ज्या घटना घडतात याला कुठेतरी आळा बसावा, त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन यावर सरकारवर दबाव आणायचा आहे आणि आपल्याला अं, ह्या जे आरोपी आहे यांना याच्यामध्ये सजा झाली पाहिजे. माझं तर हे म्हणणं आहे, यांना जोपर्यंत फाशी होत नाही आणि लवकरात लवकर सरकारने यांना फाशीची सजा द्यायलाच पाहिजे आणि त्यांना जे कोणी पाठीशी घालत असेल आणि जे कोणी त्यांना साथही देत असेल या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे आणि इथून पुढे महाराष्ट्रामध्ये अशा कधी घटना घडणार नाही जर यांना फाशी दिली तर.
निश्चितच आपल्यासोबत अ, आता आपण बघतोय की कशा पद्धतीचं नियोजन छत्रपती संभाजीनगरच्या मोर्चाचं झालेलं आहे. आपल्यासोबत बांधव होते, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत.